चहा सगळी व्यवस्था. अहो किती दिवस सेवा. अहो एवढा रागीट असणारा बाबा सुद्धा, लक्ष करा बरं का, एवढा रागीट असणारा बाबा सुद्धा त्या कुंतीनं सेवा केल्याच्या नंतर गारच झाला. आता सुद्धा आपल्याकडे म्हण आहे, लय राग राग करायला का ते ऐकच नाही का पोरग, मग येसन घाला. आता कोणती येसन? लग्नाची. हो, तेवढं रागीट गिराईक सुद्धा शांत होतंय बरं का. काही लोक रागीट असतात पण कुणाचं सुद्धा कधी बोलून घेत नाहीत, पण तेच रागीट लोक नाताचं आणि नातीचं ऐकून घेतात. कशा करता? कुणाचंच ऐकून घेत नाहीत, अजिबात नाही, पण ते प्रेमामुळं नाती नाताचं असताना ऐकतात. कधीच दुकानला गेले नाहीत, कधीच सामान आणलं नाही, पण नातानं जर सांगितलं ना आजोबा चला ना दुकानला, तेवढा आजोबा उठला बरं का. लक्ष करा, तेवढा आजोबा उठला. कधीच कुणाचं ऐकलेलं नाही. प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. अहो एवढा रागीट दुर्वासा, पण कुंतीच असणारे जे प्रेम आहे का नाही आणि जी सेवा आहे त्या सेवेपुढे असणारा तो हरला. शेवटी दुर्वासानं सांगितलं, बाळ तुला जर काही माझ्याकडून काही विनंती करून काही मागणी मागायची असेल, काही पाहिजे असेल तर माग. कुंती म्हणली, महाराज काही मला नको, मला एवढं काही समजत नाही, मी लहान आहे, काय तुमच्याकडून मागू? त्या दुर्वासांनी त्या कुंतीच्या डोक्यावर असा हात ठेवला आणि हात ठेवल्याच्या नंतर त्यांना पुढलं भवितव्य सगळं कळालं. कोणतं? कुंतीचा विवाह होणार आहे. विवाह झाल्याच्या नंतर कुंतीचे मालक मरणार आहेत. किती कौतुकाची गोष्ट आहे बघा. आणि कुंतीचे मालक मरण पावल्याच्या नंतर ही विधवा होणार आहे, हिचा सुद्धा वंश पुन्हा खंडित होणार आहे. पुढलं भविष्य जाणून कुंतीला सांगितलं, मी तुला एक मंत्र देईल, त्याच मंत्रापैकी असणारे 5 देवता तुझ्या जवळ येतील, पण लक्षात ठेव, तो मंत्र म्हटल्याच्या नंतर तो देवता आला ना तर त्या देवतेपासून तुला पुत्र संततीची निर्मिती होईल. तरुण असणारी ही कुंती, वरदान भेटलं, आशीर्वाद असणारा भेटला, दुर्वासा असणारे निघून गेले. आणि कसं असतं माहिती का, आता आमचं सांगतो म्हणजे पुन्हा तुमची तुम्ही तुमचं सांगा बरं का. आता आम्ही कथा कीर्तनाला जातो आणि गेल्याच्या नंतर आम्हाला कीर्तन झाल्याच्या नंतर लोक पॉकेट देतात.
लक्ष करा बरं का, पॉकेट देतात, ते पॉकेट काही खुल्लं नसतं, त्याला चिकटपट्टी वगैरे लावून व्यवस्थित असं पॅक करून दिलेलं असतं. जरी दक्षिणा ठरलेली असली तरी तिथं मोजून घेता येत नाही. का घेता येत नाही? कीर्तनात सांगितलेलं असतं, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे कोणी नाही, पैसा सोबत येणार नाही, कोणी सोबत येणार नाही, हे सगळं खोटं आहे असं कीर्तनामध्ये 2 तास ठासून सांगितलेलं असतं. मग तिथं पैसे मोजून घेता येत नाहीत. ज्ञान सांगितलेलं असतंय. हा, द्रव्याची या मागे कळी काळाचा लाग, सगळं खोटं आहे असं सांगितलं असतं. मग तेवढ्या लोकांमध्ये पॉकेट कसं मोजून घ्यावं? मग त्यावेळेला पॉकेट आम्ही असं घेतो, तिथं उघडता येत नाही. रस्त्याला असं लागली गाडी का नाही, पुढे गेल्याच्यानंतर धुकड मुकड धुकड मुकड असं होतं. बरोबर आहेत का नाही? बरोबर आहेत का नाही? बरोबर आहेत का नाही? बरोबर आहेत का नाही? खरंच तेवढे भरलेत का नाही? कमी भरलेत का जास्त भरलेत? जास्त भरणार नाही, कमीच भरलेले असतील. काय सांगतात असं? बरं, हे एक जणाला प्रश्न नाही बरं का, पेटी वाजवण्याला सुद्धा तोच प्रश्न. ठरले होते पण तेवढेच भरलेत का नाही? बरोबर आहे का नाही? विनेकऱ्याला सुद्धा तसंच. बरं, कुणा कुणाला आहे? साऊंड सिस्टीमला आहे तसंच. सगळा व्यवहार क्लिअर होऊ शिस्तोर सप्ताह बरोबर झाला का नाही ही कशावर ओळखायचं माहिती का? सप्ताह चांगला झाला हे याच्यावर ओळखायचं. ठरलेले तेवढे पैसे दिले की म्हणायचं सप्ताह चांगला झाला. जर थोडेफार पैसे जर कमी जर झाले का नाही, सप्ताह नाही बरोबर झाला. त्यावेळेला मग मात्र कुंतीनं काय केलं, दुर्वासांनी मंत्र दिला, पण खराच दिलाय का कसा आहे याची प्रचिती तरी बघावी लागेल. थोडेसे असणारे घराचे असणारा बाहेर प्रवेश केला. बाहेर प्रवेश केल्याच्या नंतर एक मंत्र, तो असणारा सूर्याचा असणारा मंत्र. महाराज टाइम झाला नंतर. आणि सूर्याचा असणारा मंत्र जपण्याकरता सुरुवात केली. आणि सूर्य म्हणजे साधारण नाही बरं का, हा सूर्य, सूर्याचा मंत्र जपल्याबरोबर सूर्य असणारा तो लगेच स्मरण केल्याबरोबर कुंतीच्या जवळ, कुंती थरथर थरथर कापू लागली. सूर्याचं स्मरण केल्याबरोबर सूर्य समोर, सूर्याचं दर्शन घेऊ लागले. काय बोलावं हे कळच ना कुंतीला. देवा तुम्ही आलात, मी तुमच्याकडे काय मागू काय नाही. कुंती तू काही माग, देवा माझं दर्शन झाला तर मला तुमच्याकडे काही मागण्याची अपेक्षा नाही बरं का, काही नाही, तुम्ही आलात ना निघून जा. सूर्यानं सांगितलं मी आलो, आल्याच्या नंतर काहीतरी प्रसाद दिल्याशिवाय मी जात नाही. कोणती माझं दर्शन व्यर्थ होऊन चालणार नाही. त्यावेळेला सूर्यदेवानं त्या कुंतीचा असणारा जो काही चेहरा आहे, जे शरीर प्रकृती आहे की नाही ती बघितली. त्या कुंतीचं वर्णन केलंय त्या कालावधीमधलं बरं का, द्वापार युगामध्ये ज्या वेळेला कुंती उपवर झालेली होती, लग्नाच्या योग्य होती, त्यावेळेला तिची बरोबरी करणारी कन्या पृथ्वी तलावर नव्हती.
आता ती किती सुंदर असेल विचार करा बरं, इतकी सुंदर ती कुंती. सांगितलं, कुंती मी तुला प्रसाद देण्याकरता तयार आहे. सांगितलं, देवा तुम्ही प्रसाद देणार पण माझा आणखी विवाह झाला नाही. कालांतरानं ही जर गोष्ट जर कुठं जर कुणाच्या निदर्शनामध्ये आली तर माझ्यासोबत कोणी विवाह करणार नाही. देवा ही गोष्ट अनुचित आहे, या गोष्टीला माझी मान्यता नाही. कुंती लक्षात ठेव, जो मुलगा माझ्यापासून जन्माला येईल का नाही तो मुलगा साधारण जन्माला येणार नाही. त्याच्या अंगावर कवच राहील, नंबर 1. त्याच्या कानामध्ये कुंडल राहतील. कोणते कुंडल? हे आपले झुंबर वगैरे असले कुंडल नाही बरं का, हे असले नाही. हा, ते कुंडल म्हणजे कसे कुंडल? सगळं तेजच असे कुंडल राहतील. एवढंच नाही, तो मुलगा असा जन्माला येईल, त्याच्याकडे कुठला जरी ब्राह्मण आला तर त्या ब्राह्मणाला तो कधी सुद्धा पाठीमागं रिकाम्या हातानं पाठवणार नाही. असा उदार अंतःकरणाचा मुलगा माझ्या कृपा आशीर्वादाने तुला असणारा तो प्राप्त होईल. कुंतीनं सांगितलं, देवा पण माझं कौमार्यत्व असणारं भंग पाहू नये, कालांतराने माझा विवाह व्हावा ह्या पण असणारा आशीर्वाद द्या. सांगितलं, काही हरकत नाही, ही गोष्ट गुप्त राहील. त्यावेळेला सूर्य भगवंतांनी प्रसाद दिला आणि प्रसाद दिल्याच्या नंतर कुंतीच्या पोटी असणारा एक मुलगा झाला, त्याचं नाव कर्ण. नाव लक्षात ठेवा बरं का, त्याचं नाव कर्ण. कर्ण नाव का ठेवलं याचं आणखी कारण आहे. नाव लक्षात ठेवा बरं का, हे नुसतं कर्ण म्हणू नका. कर्ण शब्दाचा नाव ठेवण्याचा आणखी त्याचा अर्थ असा आहे, कर्ण म्हणजे कान. लक्षात ठेवा बरं का, कर्ण म्हणजे कान. कानामधले कुंडलच असे त्याच्या होते, कानातले कुंडल असे होते की त्याचा प्रकाश संपूर्ण शरीरामध्ये किंवा शरीराच्या वर, नवे नवे शरीराच्या आजूबाजूला सगळा प्रकाश जर कुणाचा असेल तर कानामधल्या कुंडलाचा. माफी मागून बोलतो बरं का. आता सरासरी कानामधले कुंडल करायचे म्हटलं एखाद्या माणसाला तरी पैसा भरपूर लागतो, पण त्याचा प्रकाश काही पडतो का कुठं? नाही. तुम्ही सुद्धा मालकासोबत भांडणं करून कानातले झुंबर घेतलेले आहेत, कधी प्रकाश पडला लाईट गेल्याच्या नंतर? अजिबात नाही. आता पहा, ते कुंडल जे होते त्या कुंडलामुळे असताना तो प्रकाश, म्हणून त्याचं नाव पडलं कर्ण. म्हणजे जे कान असणारे सुशोभित कुंडल. आणि कुंडल सुद्धा कुण घालावे माहिती का? ज्याला ते कुंडल सोबतात तेनच, कुणीही कुंडल घालू नये, ते दिसण्याकरता तसे सुंदर असावे पाहिजे. आता पहा, त्याचं एक नाव असणार कर्ण ठेवलं. पण आता सुद्धा काही अशा माता आहेत आणि जुन्या काळामध्ये सुद्धा काही असणाऱ्या माता होऊन गेल्या. हा, असं बारीक बारीक असं बारीक. हा, जुन्या काळामध्ये सुद्धा काही अशा माता होऊन गेल्या ना, आता सुद्धा काही माता आहेत. लक्ष देऊन ऐका कथा. आपल्यावर जर एखादी अपकीर्तीची गोष्ट जर येऊ लागली, लक्ष करा बरं का, आपल्यावर जर एखाद्या वेळेस अपकीर्तीची गोष्ट होऊ लागली, आपला मान जर जाऊ लागला, तर ती आई लेकराला सुद्धा मारून टाकते. लक्ष करा. म्हणजे लग्नाच्या अगोदर जर अशी एखादी घटना जर घडली तर काही महिला काय करतात, त्या मुलाला मारून टाकतात. कॅरीबॅगमध्ये म्हणा, कुठेतरी म्हणा, टाकून देणं कचरा कुंडीमध्ये. आपण अनेक वेळेला मोबाईलमध्ये पेपरला असणारी बातमी वाचली, स्वतःचा मान जाऊ नये म्हणून त्या लेकराला सुद्धा वध करून टाकतात. अहो, हे आताच्या मातांना म्हणजे आताच्याच महिलेला दोष आपण देतो हे सोडून द्या, हे तर कलियुग आहे. पण अशा गोष्टी पुरातन कालामध्ये सुद्धा असणाऱ्या झालेल्या आहेत. एवढंच नाही, त्या कुंतीनं काय केलं, इतका कर्ण लेकरू चांगला असताना सुद्धा, अहो काय लेकरू ते, अंगावर सगळं कवच, सगळं कवच शरीरावर, कानामधले कुंडल एक नंबरचे, दिसण्याकरता लेकरू नंबर एक. अहो पण स्वतःच्या मानाच्या पोटी काय केलं तिनं, आपली इज्जत जाऊ नये, आपला मानपान जाऊ नये म्हणून तेवढ्या लेकराला तिनं गंगेच्या प्रवाहामध्ये असणारं टोपली असणारी घेतली आणि त्या टोपल्यामध्ये लेकराला टाकावं आणि गंगेमध्ये सोडून द्यावं. म्हणजे विचार करा, स्वतःच्या नावाकरता माणूस किती नीच दर्जाचं कार्य करतो. फक्त स्वतः करता बरं का, कुणीच कुणाचा विचार करत नाही. याच्या पुढे आणखी सांगतो, माकड जर असेल का नाही, माकड लक्षात ठेवा, माकडीनीचं प्रेम आपल्या पिल्लावर भरपूर असतं. पण एखाद्या वेळेस वेळ जर आली आणि एखाद्या हौदामध्ये जर माकडीन पडली का नाही आणि तिला जर वर यायचं म्हटलं, माकडीनीचं प्रेम पिल्लावर असतं, पण वेळ आल्याच्या नंतर ती काय करते माहिती का, छातीचं पिल्लू काढते आणि पायाच्या खाली देते आणि त्याच्या डोक्यावर पाय देऊन बाहेर निघून जाते, पण पिल्ल्याला पुन्हा वाचवीत नाही. अशा पण काही माता आहेत बरं का, स्वतःच्या प्राण वाचवण्याकरता दुसऱ्याचा विचार करत नाहीत. याला एक प्रमाण सांगतो. माये मोकलीले कोठे जावे बाळे, माये मोकलीले कोठे जावे बाळे,
माये मोकलीले कोठे जाय बाळे, माये मोकलीले कोठे जावे बाळे.
माये मोकलीले कोठे जावे बाळे, माये मोकलीले कोठे जावे बाळे,
माये मोकलीले कोठे जावे बाळे, माये मोकलीले कोठे जावे बाळे.
आपुलिया भळे नवाचे ते, आपुलिया भळे नवाचे ते, रुसोनिया बळे सांडोनिया ताट, रुसोनिया बळे सांडोनिया ताट, आपुलिया बळे नवाचे ते, आपुलिया बळे नवाचे ते, रुसोनिया पळे सांडोनिया ताट, रुसोनिया पळे.
बळे आपुलिया बळे
त्या कुंतीनं लेकराला उचललं आणि असं गंगेमध्ये असणारं सोडून दिलं. एक अधिरथ म्हणायचा असणारा कोळी, नाव लक्षात ठेवा बरं का, अधिरथ कोळी, मासे पकडणारा. असं जाळं टाकलेलं नदीमध्ये, जाळं टाकल्याच्यानंतर ते असणारं टोपलं वाहत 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 असणारं येऊ लागलं. बिचारा जाळं टाकलेलं होतं, नेमकं टोपलीमध्ये काय आहे म्हणून बघावं करता गेला तर टोपलीमध्ये त्याला लेकरू दिसलं. आता हे लेकरू कोणाचं आहे काय असताना त्याला माहिती नाही, पण दैवाचा खेळच असा, त्यांच्या पोटी सुद्धा पुत्र संतती नव्हती, अजिबात नव्हती पुत्र संतती. ही देवाचीच एक लीला. त्यांना असं वाटलं की हे जे लेकरू दिलेलं आहे का नाही, काहीतरी आपण देवाची आराधना करतो म्हणून देवानंच आपल्याकरता पाठवून दिलेलं आहे. किती कौतुकाची गोष्ट आहे, एवढ्या नदीच्या पात्रामध्ये सुद्धा, एवढा खळखळाट पाण्याचा असून सुद्धा टोपलीमध्ये टाकलेलं लेकरू दुर्डी अशी हल्ली सुद्धा नाही, आणि ते लेकरू मरण सुद्धा पावलं नाही. म्हणजे किती कौतुकाची गोष्ट आहे. हा, तेवढं लेकरू त्या अधिरथ नावाच्या कोळ्याच्या जवळ आलं, त्यानं असं उचललं, एवढा त्याला आनंद झाला, देवा मी कृत्य कृत्य झालो बरं का, मला पुत्र संतती नव्हती पण हे लेकरू मला आता तो दिलंस. त्यानं उचललं आणि घराकडे असणारा घेऊन गेला. त्याच्या पत्नीचं नाव आहे राधा.
राधेजवळ असणारा लेकरू दिलं. राधेनं प्रश्न विचारला, मालक हे कुणाचं चोरून आणलं का? नाही बरं का, हे चोरून नाही आणलं. जसे आपण दररोजचं.